Hello and welcome to another vlog. तर आज होता लग्नाचा दिवस. फायनली खूप सारी मजा करून आम्ही मंडपात पोहोचलो. असं म्हणतात दर शंभर मीटरला प्रथा आणि परंपरा बदलतात. आता आमच्या घरचं हे पाचवं लग्न. आमचे पाचही लग्न विदर्भातच झाले, पण दर लग्नाला थोड्या थोड्या विधी बदलल्या, परंपरा बदलल्या, पण मजा दर लग्नात तितकीच येते. तर या लग्नामधल्या सगळ्या प्रथा आणि परंपरा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगते. तर सगळ्यात आधी होते नवरदेव नवरीची एंट्री, मग होतात आमचे पाच मंगलाष्टक आणि मग येते नवरदेव नवरीच्या वरमालाची वेळ. ते झालं की सगळे स्टेजवर येतात आणि अक्षदा टाकून नवरदेव आणि नवरीला आशीर्वाद देतात. मीनवाईल बाकीचे लोक जेवण करतात <laughs> आणि खूप मजा करतात.
मी लगेच चेंज केलं because that dress was very uncomfortable and this is how I'm looking. मी चालली सप्तपदीसाठी ही प्लेट घेऊन.
आंबा लावते गॉगल लावला मी जास्त खराब मला खराब दिसत. शादी.
किती छान फ्रेम आहे अरे बाप.
सेंट्रोस आहे हे देणार आहे. हॅलो
हॅलो म्हणा माझ्या व्हिडिओ मध्ये. हॅलो म्हणा माझ्या.
Hello hello.
Tejas hello म्हणा माझ्या व्हिडिओ मध्ये.
अरे ते काय आहे सुरू तुम्हाला? हॅलो कर हॅलो कर.
हॅलो हॅलो म्हणा माझ्या व्हिडिओ. सिंगल सोलो तुझा?
आमचा मामा.
ओ अभी हम जा रहे हैं फॉर सप्तपदी.
नाचने के असर.
क्या हो गया? फट गया?
ठीक आहे.
हाय दोस्तों, इधर देखिए, इधर.
माझ्या ब्लॉग मध्ये हाय म्हण नवरदेवाची आई इंट्रोड्यूसिंग आई.
नवरदेवाचा भाऊ, नवरदेवाची आई.
ऐसे ही हमारे ब्लॉग.
This is नवरदेव.
मला पण घे फ्रेम मध्ये.
हा हिचा व्हिडिओ आहे.
आणि हा माझा प्रिय प्रिय भाऊ.
कधी दिसली नाही, कधी हेल्प करायला आली नाही, पण किती आहे.
माझा प्रिय प्रिय भाऊ.
चला.
आम्ही आता सप्तपदीला.
असं मला तुम्ही ओळखताच.
आहे ना.
आहे आहे मावशी.
हे देखिए.
लग्नात दिसली नाही, हे महत्वाचं आहे, हे नाही. अरे खूप
सगळ्यांनी लग्न लावल्यावर मग होतो कन्यादानचा कार्यक्रम आणि सात फेरे.
नाही महाराज नाही तुम्हाला.
तो दोस्तों, ये बुल्ढाना का बहुत ही घना जंगल है, बहुत ही घना. इसमें बहुत सारी, मतलब मेरा तो विश्वास नहीं है, पर मैंने बहुत सारे लोगों से भूत प्रेत सबकी कहानियाँ सुनी है और कहानियाँ इन लोगों ने फिर सुनाई फिर वन बाय वन, तो हम लोग डर गए और हमने अभी हनुमान <laughs> हम लोग डर गए और हमने अभी हनुमान चालीसा लगाने की ट्राई किया, बट वो अभी रेंज नहीं आ रही, जंगल का है तो ये सारा सीन.
डेकर आला, डेकर. डेकर आला ऍसिडिटी.
तो फिर अभी हमने खुद से ही हनुमान चालीसा बोली, तो we are good guys. और हमारे सामने अभी नवरदेव की गाड़ी भी है, तो हम सारे साथ साथ जा रहे हैं.
We are good. We will let you know later after ten fifteen minutes.
अगर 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 बचे तो वीडियो आएगा, अगर बचे तो वीडियो आएगा, नहीं तो नहीं आएगा.
Stay tuned for the part two.
आणि मग आमची नवरी घरी आली. तिच्या स्वागतासाठी आम्ही छान तयारी करून ठेवली होती. हे आमचे नवरदेव आणि नवरी.
एक होती खाऊ. हा. एक एक होती चिऊ, एक होता खाऊ. स्मिताचं नाव घेतो लवकर, आट- आटपा कार्यक्रम, भूक लागली राव.
अरे, काय म्हटलं का त्यांनी अजून?
Okay, now this is the part जिथे बहीण आणि भाऊ दरवाजा अडवतात, नवरीला आत येऊ नाही देत अनलेस अँड अंटील तो काहीतरी आम्हाला शगुन देईल.
यश, जर तुला तिच्या तोंडून काही ऐकायचं नसेल,
आमची डिमांड होती twenty five thousand.
आम्हाला नाही चालत पण.
ए तेजस को वापस बाईपास में छोड़ दो.
अरे यश, पटकन घे.
छब्बीस हजार करते चल.
ती पहा कशी बिचारी. अठराशे दोन रुपये. दोन रुपये फक्त तिथे वेटिंगचं हे.
Then he finally agreed to twenty thousand आणि मग झाली नवरदेव नवरीची एंट्री.
Welcome, welcome.
आणि मग देवाला नमस्कार केल्यावर त्यांचे झाले गेम सुरू. हा होता सूनमुख बघण्याचा कार्यक्रम, जिथे ते दोघंजणं त्यांच्या आईच्या मांडीवर बसतात आणि मग ती मिररमध्ये त्या दोघांचा चेहरा बघते. After one day gap reception होतं and I am going to upload that video as well, so stay tuned for that video. Thank you for watching.